ए जो बाप जो बाप रात्रंदिवस तुमच्यासाठी झिजला, त्या बापाला त्या आईला कडकडून मिठी मारायची आहे पोरी. मार कडकडून मिठी पोरी. ए पोरी, ए पोरानो, हा तुमचा बाप आहे, हा तुमचा बाप आहे. ए या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का पोरीनं? या आईच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का पोरीनं? ए पोरी, या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का? या या आईच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का? सांगा मला, या आई बापाला तुम्ही मान खाली घालायला लावणार आहे का? ए, या आई बापाला तुम्ही मान खाली घालायला लावणार आहे का? ए हा बाप पोलीस स्टेशनला उभा राहू दे का? ए पोरी, ए पोरी, कुत्र्यासारखा हा बाप झुकू दे का? ही आई झुकू दे का? ए पोरीनं, तुम्ही विचार करा. ए माझ्या लेकरानं, ए एकदा झुका बापाच्या पायावर. चला डोकं टेकवा, चला सगळ्या पोरीना पोरीने. ए चाल झुक बापाच्या, उठू नकास बघ, चाल झुक बापाचं पाय धर ग. ए पोरी, आईचं पाय धर, चाल. ए हा तुमचा विठ्ठल आहे ग, हा तुमचा विठ्ठल आहे, ही तुमची देवी आहे पोरीनो. ए पोरीनो, हा तुमचा बाप आहे. बघ पोरी, या जगामध्ये ए बापाशिवाय ना आईशिवाय आपल्यावर कोणच प्रेम करत नसतं बघ. ए या बापाची मिठी तुला आयुष्यभर ताकद देईल बघ. या बापाची मिठी आयुष्यभर तुला ताकद देईल बघ. हा ए चला सगळ्या खाली बसलेल्या पोरीने आणि पोराने आपला उजवा हात वरती करायचा आहे. चाल लवकर कर उजवा हात. सगळ्या पोराने आणि पोरीने उजवा हात वरती करायचा आहे. चाल डोक्यावर ठेव, डोक्यावर ठेव, उजवा हात डोक्यावर ठेव. ए चाल डोळं झाक, डोळं झाक. ए पोरी, ए आयुष्य बापानं दिलाय, एक मिनिट द्यायचा आहे बघ तुला. डोळं झाक, झाकलंस का डोळं? आणि आता डोळ्यासमोर आण पोरी, तुझ्या बापाला आण डोळ्यासमोर. ए पोरी, तुला बाप नसला तर मला डोळ्यासमोर आण, तुला बाप नसला तर तुझ्या शिक्षकांना डोळ्यासमोर आण, पण आण पोरी डोळ्यासमोर आण बापाला. ए पोरा आण, आला का बाप डोळ्यासमोर? आता मार कडकडून मिठी मार त्या बापाला. ए मार कडकडून मिठी मार त्या बापाला, कडकडून मिठी मार, मार पोरी मिठी मार. आणि सांग बापाला, पप्पा जीव गेला तरी बेहतर पप्पा, पप्पा ज्या आत्मविश्वासानं तुम्ही मला घराच्या बाहेर पाठवता त्याच आत्मविश्वासानं मी घरी परत येईन पप्पा. पप्पा पप्पा, मी हे शिकण्याचं वय आहे, या शिकण्याच्या वयामध्ये शिकून प्रचंड मोठी होईन पप्पा. ए पोरीनो घ्या शपथ, ए पोरीनो घ्या शपथ, घ्या घ्या शपथ पोरीनो, घ्या शपथ. ए एक ही पोरगी, एक ही पोरगी आपल्या बापाला सोडून निघून जाणार नाही. एक ही पोरगी आपल्या बापाला कुत्र्यासारखी मान खाली घालून देणार नाही. या बापाला कसं वाटल, कोणतर लांडगा हरामखोर तुमच्या शरीरावर तुटून पडतो, तुमच्या शरीराचे तुकडे तुकडे करतो. आम्ही प्रेमाच्या विरोधात नाही. शाहू फुले आंबेडकर, शिव शाहू फुले आंबेडकर चळवळीत आम्ही आहे बघ. पण पोरे, तुझ्या जर शरीराचा तुकडा होत असतील आणि तुला खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये जर फसवलं जात असेल तर पोरी, आता आम्ही शांत बसणार नाही. तुम्ही वाघिणी आहात. ए? लढायचं आहे आज, आता रडायचं नाही बघ, आता लढायचं आहे बघ पोरी, लढायचं आहे बघ. हा चल, हा, डोक्यावरचा हात खाली घे पोरी. हा, आणि हा बाप घेऊन आज घरी जायचा आहे बघ. ए, हा बाप घेऊन आज घरी जायचा आहे बघ. ए पोरी, हा बाप घेऊन आज घरी जायचं आहे. हा. बस बस सगळे बस. सब मंगल है सब.